आम्ही खरं बोललो की जरांगे म्हणतात सुपारी घेतली, असं वक्तव्य rajendra raut यांनी केले आहे व आता तुम्हाला मराठीच बघतील असं प्रत्युत्तर हे manoj jarange patil यांनी rajendra raut यांना दिले आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
काय झालं माहिती का, कुणी काय बोललं, ह्याच्याकडनं सुपारी मिळाली, त्याच्याकडनं मिळाली. आता आम्ही बोलावं बाबा, आम्ही बोललो गेलो की राग येते. तुम्हाला कोणाची सुपारी मिळाली? तुमच्या हॉस्पिटलमध्ये अशा टाळ्या टोप्यांच्या कशा वाजते खटा खटा राजेशभाईच्या. आम्ही कुणाबद्दल काय जे चुकलं असेल त्याच्याबद्दल आम्हाला सांगा, इथं चुकलाय कोण, eknath shinde साहेबांची दाखवा, फडणवीसांची दाखवा, अजितदादाची दाखवा, चूक तर दाखवा ना, पण सांगा ना बाबा ही पुरावा आहे आणि ही चूक आहे, ह्यांनी इथं असं असं केलं, संपला विषय.
तर तुम्ही गेल्यावर लय जण येतात म्हणून मीडिया गेली की लय दनादन इकडे लय मोठी येतात. मी तुम्हाला मागं सांगितलं होतं, तेच सांगते की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागलंय ना, आम्हाला दबाव असला तरी आम्ही नाही बोलणार जातीच्या विरोधात, कारण गरीबाचे लेकरं मोठे व्हायला लागले. आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची, पहिल्यांदा पत्रा बी नव्हता त्याच्या घरावर, नंतर खूप श्रीमंत झाला, प्रॉपर्टी सांभाळायची, नेता आणि पक्ष सांभाळायचा, जात मेली तरी चालत, असेच लोक फक्त बोलते. कोणताही मराठा समाज उभा राहणार नाही, हा आंदोलनाच्या उभा विरोधात कोणताच राहणार नाही. उलट वेळ येऊ द्या म्हणा, मराठीत तुम्हाला कसं सरळ करतात बघा, फक्त वेळ येऊ द्या.
तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.